नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
चनाखा येथील विद्यार्थ्यांचे शिक्षकांसाठी गटशिक्षणाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार, पांढरकवडा केळापूर तालुक्यातील मौजे चनाखा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत शिक्षकांची तीव्र कमतरता असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून या प्रश्नाविरोधात विद्यार्थ्यांसह पालकांनी पंचायत समिती पांढरकवडा येथे ठिय्या आंदोलन केलं. आम्हाला शिक्षक द्या अशा घोषणा देत गटशिक्षणाधिकारी कार्यालयासमोर जोरदार नारेबाजी करण्यात आली. चनाखा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग असून शाळेची एकूण पटसंख्या पंच्याण्णव आहे. शासन नियमानुसार या शाळेसाठी किमान चार शिक्षक आवश्यक आहेत. मात्र प्रत्यक्षात केवळ तीन शिक्षकच कार्यरत असल्याने अध्यापन व्यवस्था कोलमडली आहे. विशेष म्हणजे शासनाच्या पोर्टलवर मात्र चार शिक्षक कार्यरत असल्याची नोंद दर्शवली जात असल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. शाळेतील शिक्षक रवींद्र कुमरे यांची तात्पुरती बदली अन्य शाळेत करण्यात आली होती. काही दिवस त्यांच्या जागी पर्यायी शिक्षक देण्यात आले होते. मात्र संबंधित शिक्षकांचा करार संपल्याने सध्या शाळेत रिक्त पद निर्माण झालं आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमावर मोठा परिणाम होत असून परीक्षा व शैक्षणिक गुणवत्ता धोक्यात आली आहे. याबाबत ग्रामस्थांनी दिनांक सतरा डिसेंबर रोजी गटशिक्षणाधिकारी यांना निवेदन सादर केलं होतं. यावेळी एका आठवड्यात शिक्षक देण्याचं आश्वासन देण्यात आले होते. मात्र पंधरा दिवस उलटूनही कोणतीही कार्यवाही न झाल्याने पालक व ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. शिक्षक तात्काळ न दिल्यास पंचायत समिती कार्यालयात किंवा जिल्हा परिषद यवतमाळ येथील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात विद्यार्थ्यांची शाळा भरवण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. आंदोलनाच्या वेळी सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन शिक्षक उपलब्ध करून द्यावेत अशी जोरदार मागणी करण्यात आली. चनाखा गावातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी दुसरा नियमित शिक्षक येईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमावर कोणताही परिणाम होऊ दिला जाणार नाही याची खबरदारी घेण्यात येईल. तसेच शाळेच्या अध्यापनाची गुणवत्ता महिन्याच्या महिन्यात तपासली जाईल व आवश्यक त्या सुधारणा तात्काळ केल्या जातील. शिक्षकांचा दर्जा कायम राखण्यासाठी पंचायत समिती पांढरकवडा पूर्णतः कटिबद्ध आहे. गोकुळ रंधे, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती पांढरकवडा.
प्रत्यक्ष येऊन तुम्हाला निवेदन दिले होते दोन्ही वेळा.
दोन्ही वेळा.
तुम्ही आठ दिवसात करून देणार म्हणले, ते एक महिना झाला पूर्ण कंप्लीट.
आता याच्यामध्ये जे तुम्ही माहिती दिली ती मी सांगतो तुम्हाला. आता तुम्ही म्हणत आहे ते अं, शाळेवर चार शिक्षक आहे, बरोबर आहे?
हा, तुम्ही कुंभरे सरांना बोलवा सर, कुंभरे सरांना बोलवा, आम्ही पुरस्कार हा,
आहे का? मला बोलू देता आता?
बोला.
अं, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चनाखा या ठिकाणी एक ते सातचे वर्ग असून चार शिक्षक तिथं सध्या कार्यरत आहेत. त्यापैकी एक शिक्षक अं, श्री कुमरे सर यांचं माननीय उपसंचालक अमरावती यांच्या आदेशान्वये शासकीय विद्यानिकेतन केळापूर या ठिकाणी डेप्युटेशन काढलेलं आहे. त्याचबरोबर यावर्षी झालेल्या जिल्हा अंतर्गत बदली अनुसार तिथल्या दोन शिक्षकांची बदली दुसऱ्या शाळेवर झालेली आहे त्यांच्या मागणीनुसार. त्याचबरोबर एक नवीन शिक्षक पहिली वर्षात तिथं आलेले आहे आणि जुने दोन शिक्षक असे चारपैकी तीन शिक्षक कार्यरत आहे. ॲक्च्युअलमध्ये शाळेला चार शिक्षक देय आहेत आणि त्यानुसार शाळेच्या पोर्टलवर चार शिक्षक नियमाने कार्यरत आहे आणि एक शिक्षकांचं डेप्युटेशन असल्यामुळं ते डेप्युटेशन शा- शा- शासकीय विद्यानिकेतन केळापूर इथे आहे. त्या संदर्भाचा पत्रव्यवहार वरिष्ठ कार्यालयाला केलेला आहे की तुम- तुमचे जे काही दोन अर्ज आलेले आहे, माझ्याकडे तीस तारखेला एक आलेला आहे आणि सतरा तारखेला आलेला आहे. या दोन्ही अर्जाचा पाठपुरावा मी वरिष्ठ कार्यालयाला केलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन मागवलं आणि उपसंचालक कार्यालय अमरावतीशी संपर्क साधून कुमरे सरांची जी काही डेप्युटेशन आहे ती रद्द करावी. त्यांचं डेप्युटेशन सुद्धा या मा एप्रिल पर्यंतच आहे.
मग एप्रिल पर्यंत तसंच राहायचं का
आहे का? तरी तुमच्या मागणीच्या अनुषंगाने मी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ, त्याचबरोबर उपसंचालक कार्यालय अमरावती यांना सुद्धा पाठपुरावा करून सरांचं डेप्युटेशन कॅन्सल करण्यासाठी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर या पत्राच्या अनुषंगाने तुमच्या शिक्षकांची मागणी पाहता आपलं चनाखा केंद्र आणि बोरी केंद्र या दोन्ही केंद्रामध्ये शिक्षकांची कमतरता आहे, मला माहिती आहे. त्याच्यानुसार या मागणीच्या अनुषंगाने मी तात- तात्पुरती व्यवस्था आपली करण्यास तयार आहे.
तात्पुरती नाही पाहिजे सर. सर, एक सर एक गोष्ट ऐकून घ्या. आतापर्यंत सर एकाही मुलाला सर इतिहास आणि भूगोल एकही धडा शिकवला नाही सर. विषय कोणतेच विषय नाही झाले सर.
अभ्यास येत नाही या मुलाला.
विषय शिक्षकच नाही आहे. तात्पुरतं काय आहे?
आणि तुम्ही आता बंद पाहिजे म्हणजे आताच पाहिजे आम्हाला. हा, काहीच येत नाही त्या मोरायले आतापर्यंत.
हो.
तीन शिक्षक तीन शिक्षक पंच्याण्णव विद्यार्थी कसे सांभाळते?
हा?
हा? त्याला
इतिहास भूगोल विशेष माहित नाही त्यांना अजून.
इतिहास भूगोलचा विषयच माहित नाही सर.
विशेष माहित नाही त्यांना अजून.
इतिहास भूगोल शिकवला नाही सर.
हो, कुंभरे सरांना बोलवा ना सर. कुंभरे सरच पाहिजे आम्हाला, दुसरा नाही पाहिजे. ठीक आहे. कधीपासून येईल तो सांगा.
काहीच येत नाही आता.
कुंभरे सर म्हणून पाहिजे ना, कुंभरे सरच पाहिजे.
कधी नाही, कधी नाही, आता पाहिजे. ऑर्डर घेतल्याशिवाय काय करेल?
पाहिजे पाहिजे ना मामला.
आता हा लक्षात.
मुलाचं शिक्षण जावं सर.
एक मिनिट, एक मिनिट. आता किती दिवस झाले सर आमचे ते? एक मिनिट, एक मिनिट. पेसामधून अं, एक शिक्षक होता आम्हाला, पेसामधून होता ना एक?
पेसाची भरती सगळे आपल्या तालुक्यातच कॅन्सल झालं, तुमचा कसं राहील?
नाही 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 होते ना. नाही नाही, तसं नाही सर, तुम्ही दिले होते ना पेसामधून आम्हाला एक एक शिक्षक होता ना आमच्याकडे, कनाके मॅडम होता ना.
सगळ्यांनाच काढलं ते.
हो ठीक आहे, तुम्ही काढले, काढून किती दिवस झाले त्यांना काढून? कनाके मॅडम काढून किती दिवस झाले आता?
दोन महिने झाले असतील फार तर.
अडीच महिने होत आहेत जवळपास. मग तेव्हापासून आमच्या शा- शाळेत अ, पर्याय शिक्षक नाहीच आहे आता.
पण ते भरती परत होणार होईल तेव्हाच मिळेल ना, ते कंत्राटी भरती होती.
तेव्हा आम्ही साबापुरे सर.
नाही हो सर, वर्ष देऊन राहिला का सर?
साहेब, चना चनाकाच्या पटलावर चार शिक्षक आहेत.
हो सर, वर्ष देऊन राहिला तर मुलाचं.
नाही, बोला साहेब, बोला ना.
इकडे सर, इथं या सर. सर इथं बाहेर या सर. नाही नाही नाही, बाहेर बोला सर,
आहे. विद्यार्थ्यांचे पालक आहेत, कोणी विद्यार्थ्याला भेटी भरत नाही, विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होत आहे.
भरत नाही.
साहेब, तुम्ही
एक मिनिट सर, मला काही गरज नाही, भेटी विद्यार्थ्याला भरत नाही.
एवढं असून सुद्धा
आमच्या पोर्टलवर जो शिक्षक आहे तो आम्हाला पाहिजे.
अहो ते मी आदेश काढलेत का? आदेश सीओचे आहे.
आम्हाला साहेब, एक मिनिट साहेब, आम्हाला
मॅडम ते
एक
आदेश नाही,
मॅडम, ते आदेश दाखवा बरं.
मिनिट, एक मिनिट,
आम्हाला आमचा शिक्षक पाहिजे.
कुमरे मॅडम, ते आदेश दाखवा.
एक मिनिट सर, हे ह्या ज्या दिवशी मी आम्ही निवेदन दिले, तुम्ही त्या दिवशी काय म्हणले?
तुम्ही त्या दिवशी काय म्हणले, आठ दिवसात
काय म्हणले?
साहेब तुम्ही
मास्तर हजर करून देतो म्हटलं सर.
साबापुरे सर,
सभापुरे सर कुठे या सर, इकडे या सर.
साहेब तुम्ही आयुक्तांच्या आदेशानुसार तुम्ही शिक्षकाची नियुक्ती केली.
मेश्राम साहेबांना फोन लावा.
मेश्राम साहेबांना फोन लावा, मेश्राम साहेबांना बोलवा, फोन लावा, सरांना बोलवा,
चनाका गावामध्ये एक शिक्षक चनाकाची नियुक्ती केल्यामुळे त्या शिक्षकाची जागा खाली झाली, हे तुम्ही निदर्शनास आणून दिलं आहे का वरिष्ठांच्या?
बोलवा मेश्राम साहेबांना बोलवा.
मग तुम्ही या विद्यार्थ्याचं नुकसान किती दिवस करणार आहे? मग चनाका शाळेत शिक जर साहेब शाळेची केंद्र केंद्र शाळा आहे, केंद्र शाळेची अवस्था जर अशी असेल तर बाकी कसं करायचं?
अहो सर, इतिहास भूगोल आतापर्यंत एक धडा नाही शिकवला सर. आता त्याच्या पेजवर एकही नाही आहे म्हटलं. इतिहास भूगोल काहीच नाही माहिती आहे. त्याला का सातव्या वर्गात असून इतिहास भूगोल माहिती आहे तर काय शिकणार आहे त्याला?
हे मुलं कसे शिकणार आहे साहेब? दोन
तुमचे मुलं सर राहिलं असतं तर समजलं असतं सर जिल्हा परिषद शाळेत. आमचे मुलं जिल्हा परिषद त्रास होतो असं का सर?
शिक्षक कमी शिकवणार आहात सांगा ना.
अहो सर, देय चार शिक्षक आहे आपल्याकडे.
हो, तर किती शिक्षक ते चार आहेत ना.
मग दाखवा ना सर, चार जण दाखवा ना आम्हाला, दाखवा ना आम्हाला.
मग आता कार्यरत किती शिक्षक आहेत? कार्यरत किती शिक्षक आहेत?
तीन आहे, सगळीकडे शिक्षकांची कमतरता आहे,
मग अजून एक द्यायचा विचार नाही आहे का तुमचा?
नाही सर, सर आम्हाला
शिक्षकांची कमतरता आहे.
म्हणजे आमच्या मुलाचं नुकसान करायचं अशी इच्छा आहे का तुमची?
काय विनंती आहे सर, केळापूर तालुक्यात सर किती शाळेवर किती शिक्षक आहे आम्हाला दाखवा सर. फक्त एका एका शाळेवर किती किती शिक्षक आहे ते आम्हाला दाखवून द्या. बरं, आम्ही काही बोलत नाही सर. झालं जवळ पटसंख्या किती आहे सर, पटसंख्यानुसार शिक्षक दाखवून द्या.
पट पटसंख्या पटसंख्या आणि शिक्षक दाखवा.
सर, शाळेची संख्या पंच्याण्णव शिक्षक, पंच्याण्णव पटसंख्या आहे.
आम्ही दाखवून अहो सर दुर्गम दुर्गम भाग आहे म्हणून सर काही का हो?
पंच्याण्णव नाही, चुकीची माहिती देऊ नका.
कोण म्हणते?
सत्याहत्तर पट आहे, त्यापैकी सदुसष्ट आधार व्हॅलिड विद्यार्थी आहे आपल्याकडे.
बघा सर, एकदा येऊन आमच्या गावाची परिस्थिती वेगळी आहे. तुम्ही इतर इतरांच्या तुलनेमध्ये सर, इतर तुम्ही तालुक्याच्या शाळेमध्ये जाऊन बघा, इतर तालुक्याचे शिक्षक त्या विद्यार्थ्यांना घ्यायचं काम करतात, आणायचं काम करतात.
अहो मला बी काळजी आहे त्याची, मी कुठं नाही म्हणतोय का? हा
पण आमच्या परिस्थितीमध्ये तशी संख्या नाही आहे, चनाकाची तशी परिस्थिती नाही आहे.
नाही
पालक वर्ग शाळेच्या मुलांना विद्यार्थी गोळा करून त्या चनाका शाळेमध्ये आणतात, अशी एकमेव शाळा आहे सर. त्या शाळेकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर कसं होईल या शिक्षणाचं?
बरं, दुर्लक्ष केलेलं नाही,
मग जर सगळ्यात दिसताना दोन वेळा पत्रव्यवहार केला, तुमच्या कानावर टाकले, पालक वर्ग सगळ्यांनी भेट दिली, मग टाळाटाळ का करताय तुम्ही?
माझा तर मिळालं तुम्ही पाठवून देतो म्हणे दोन अडीच महिन्यामध्ये.
आता तुम्ही अजून दोन महिने,
टाळाटाळ नाही.
अरे सर,
आता दोन महिने झाले सर, अजून दोन महिने निघला काय
तुम्ही सर तुम्ही
हो सर,
सतरा दिवस झाले,
काय केलं होतं
सर, ते सगळं
अजून काय आहे तर तुम्ही
या
सर
पाठवत नाही.
निवेदनावर?
सरून संपून जाते.
एक मिनिट, या निवेदनावर तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही काय कमिटमेंट केलं होतं आम्हाला? आधी आठ दिवसात देतो म्हटलं होतं ना सर.
आठ दिवसात देणार म्हणून, पर्याय दिवस व्यवस्था करून देणार म्हणून.
आम्ही पंधरा दिवस, एक महिना झाला का
मी सर ऐका, माझं ऐकता का? मी वरिष्ठ कार्यालयाला सगळं कळवलेलं आहे आणि
नाही, आम्हाला कुठे सरांचा विषय
ठीक आहे सर.
आदेश आहे हे ते सीओच्या टेबलला जाऊन सीओच्या टेबलवर अमरावतीला जातात, ते लगेच कसं कारवाई होणार आहे?
नाही.
नाही सर, तुम्ही का म्हटले सर, तात्पुरता व्यवस्था करून देतो
नाही, तुम्ही आठ दिवसात कसं म्हणले सर?
माझी
म्हटले ना सर.
तात्पुरता व्यवस्था.
कारवाई मी केलेली आहे.
ज्या ठिकाणी अतिरिक्त शिक्षक आहे त्या ठिकाणचा अतिरिक्त शिक्षक काढून
हा हा
सर लगेच कारण होत नाही सर.
आम्हाला चनाका शाळेला द्यावं.
बिना बिना परमिशन म्हणजे शनाच्या शाळेचे सर लगेच डायरेक्ट पाठवून देतात. याले पण लगेच होऊ शकते सर.
कुठं
हा डेप्युटेशनवर पिंडे सरांना तिकडे पाठवण्यासाठी लगेच परमिशन होऊ शकते.
हा
पण एक वर्ष झालं सर डेप्युटेशन असं नसतं ना सर.
अहो मे पासून प्रोसेस ती पण चालू आहे तुमची.
मग मे पासून
म्हणजे पण मुलाचं किती नुकसान होत आहे सर, मुलाचं मुलाचं किती नुकसान होत आहे शाळेमध्ये.
कधी देणार आहात? शाळा संपल्यावर शिक्षक, शाळा संपल्यावर शिक्षक देणार आहात का? शाळा संपल्यावर शिक्षक देणार आहे का सर?
नाही, एक एक वर्ष असतं का डेप्युटेशन?
सांगा ना.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
मी काय म्हणतो, तुम्ही सतरा तारखेच्या निवेदनमध्ये काय दिले? आठ दिवसात आम्ही पर्याय व्यवस्था करून देणार म्हणाले.
हो
तुम्ही साबापुरे सर, मेश्राम साहेब, तिघ जण असताना आम्ही निवेदन दिले.
हा मेश्राम साहेब.
सतरा तारखेच्या निवेदनामध्ये तुम्ही म्हणाले ठीक आहे, ते सतरा तारखे
नाही, विद्यार्थ्यांना चुकीचं आहे.
नाही चुकीचं कसं राहते?
नाही, विद्यार्थी नाही सर, आमच्या मुलं आहे सर, आमच्या मुलं आहे, विद्यार्थी नाही.
हा सर, विद्या मुलं आमचे आहे, मुलं मुलं आमचे मुलं मुलं आमचे आहे, मुलं सर्व आमचे आहे.
पालक आहेत.
काम धंद्या बुडून आले सर.
विद्यार्थ्यांना वेठीस धरून
तिसरा वेळ आहे सर तुमच्या ऑफिसला भेट दिल्या,
नाही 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 तसं नाही आहे साहेब.
विद्यार्थ्यांच्या पाठीशी लावून करू नका.
तिसरा वेळ आहे सर तुमच्या ऑफिसला भेट दिल्या.
विद्यार्थ्यांना पहिले शाळेत पाठवा.
आम्ही याच्यात याच्यात
ते अध्यक्ष आहेत
तोपर्यंत पाठवत शाळेत नाही पाठवत.
नाही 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 नाही,
साहेब, तुम्ही
चुकीचं नाही सर.
नाही, आमचे मुलं आहे सर,
प्रोसिजरचे साहेब
ऐका ऐका,
तुमच्या विद्यार्थ्यासमोर आमचे मुलं आहे सर.
सर बरोबर आहे सर. विद्या नाही, बरोबर आहे सर. तुमचं विद्यार्थ्यांनी इथं आणणं चुकीचं आहे, पण तिथं बिना शिक्षकाशिवाय
चुकीचं आहे.
हा,
विद्यार्थी
हा शाळा शिकवणार नाही तर काय फायदा?
नाही ना सर. अहो सर, मुला मुलाला विचारा सर, आतापर्यंत इतिहास भूगोल शिकवला का विचारा मुलाले.
एक मिनिट, एक
तक्रार करा तसं नाही रे, शिक्षकच नाही सर, विषय शिक्षक राहिला शिकवते ना, तिथे कोण शिकवणार आहे?
एक मिनिट सर.
विषय शिक्षकच नाही आहे तिथं.
वर्ग किती आहे सर? वर्ग किती आहे? वर्ग किती आहे?
वर्ग किती आहे?
वर्ग किती आहे सर?
सात आहे.
वर्ग किती आहे?
मी काय सांगतो, मी माझ्या पातळीवर सगळी कारवाई केलेली आहे.
नाही नाही वर्ग किती आहे सर? आमच्या शाळेवर वर्ग किती आहे?
जर आता याच्या पुढे मी सांगतो तुम्हाला, ऐका. माझ्या मला फक्त एवढे अधिकार आहे, मी फार तर एखादा शिक्षक डेप्युटेशन तिथे, ऐका आता मी बोलतो,
हो, तुम्ही तुम्ही सतरा तारखेचं निवेदन
हा, सतरा तारखेपासून तसेच म्हणून राहिले ना सर.
ऐका
सतरा तारीख तीन महिना होत आहे.
हे बघा, तुम्हाला खरं सांगतो, ऐका आता
अहो साहेब, आमच्या मुलाचं नुकसान होऊन राहिलं.
तुम्ही ऐका,
दोन
माझं ऐकत असेल तर पहा, तुमच्याच केंद्रातल्या नऊ शाळा ह्या शून्य शिक्षकी आहे.
एक मिनिट शांत राहा.
काहून हो सर, मग आमचं केंद्र का दुर्गम भाग आहे म्हणून का सर?
ऐका ऐका, माझं पूर्ण झालं नाही, माझं पूर्ण झालं नाही. ऐका, हे माझ्या हातात नाही, हे वरून शासन स्तरावरूनची भरती असते, शासन स्तरावरून बदल्या झालेल्या आहे.
हा,
त्याच्यामुळे नऊ शाळा शून्य शिक्षकी आहे. आणि आपल्या चनाखा आणि बोरी केंद्रामध्ये चनाख्यामधल्या अकराच्या अकरा शाळांमध्ये शिक्षक कमी आहे आणि त्याची मागणी जूनमध्येच आपण पाठवलेली आहे.
सात शिक्षक नाही.
जवळपास पंधरा शाळांच्या शिक्षकाची अत्यावश्यक शाळांची मागणी मी पाठवलेली आहे. आणि त्याच्यावर शिक्षक जर वरून देत असेल, विद्या शिक्षकाची नेमणूक आणि त्यांची जॉईनिंग हे सर्व काही माझ्या हातात नाही, हे वर वरच्या पातळीवर होते.
म्हणजे तुम्ही पाठ
मी फक्त एवढंच करू शकतो की जर आता एखादा शिक्षक अडचणीच्या शाळेमध्ये असेल तर त्या ठिकाणी अडचण म्हणून मी शिक्षक एखादा डेप्युट सिद्ध करू शकतो, याच्यावर कुठलेही अधिकार मला नाही.
हे आश्वासन सर तुम्ही सतरा तारखेला दिले होते आम्हाला.
ठीक आहे सर, तसंच दिले सर. नाही सर,
आश्वासन सतरा तारखेचं
आणि आणि
तसंच दिलं. ठीक आहे. नाही सर,
दिले होते
आणि आणि
तुमचं बरोबर आहे सर. आम्ही जोपर्यंत शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसणार आहोत सर.
तुम्ही.
बस, आमची एवढीच
डेप्युटेशनवर देता का कसं
तुम्ही द्या नको द्या
तिथे
देता?
द्या.
बसवायची नाही.
हा?
नाही नाही नाही
नाही नाही
हो सर,
नाही
बाहेर बसव का?
आम्ही शाळेतच बसणार आहोत.
नाही नाही, ठीक आहे ना. बाहेर बसव का? उन्हात बसव का?
उन्हात बसवायचं काय?
उन्हात बसवायचं का
उन्हात बसवायचं का
नियम नियम बाह्य कुठलीही गोष्ट ते झालेली नाहीये आणि व्यवस्थित
विद्यार्थ्यांना कुठं?
सर? हे पत्राद्वारेच
होतोय.
आम्ही आम्ही साहेब
केले सर, तुम्हाला पत्राद्वारे सांगू नाही सर, असं शाळा भरवतो म्हणून सांगितले
कायदा हातात घेऊ नका.
नाही, आम्ही नियम बाहेर बोलतो का सर?
नाही सर. आम्ही कायदा घेतला ना सर, पालक लोक आहे, सर्व मुलं आहेत याच्यासोबत.
कोण डेप्युटेशनवर किती शिक्षक आहे? चार आहेत ना. मग आता कार्यरत किती आहे? नियमाने करा ना तुम्ही, नियमानेच करा ना.
तीन आहे, तीन आहे.
मग मग आम्हाला एक शिक्षक द्या ना.
मी नियम
आम्ही कशाला येणार आहोत इथं? विद्यार्थ्यांना नुकसान होत आहे ना शाळेचा.
हे दोन्ही शिक्षक हजर राहते, हे फिरत फिरत राहते.
आम्ही कुठं अनलिगल बोलतो तुम्हाला?
बीएलओ दिले तर बीएलओ मीटिंग वर.
आम्हाला तुम्ही ज्याप्रमाणे चनाखाच्या पोर्टलवर शिक्षक आहे त्याप्रमाणे आम्हाला ओपन अवेलेबल करून द्या.
हा,
जोपर्यंत तुम्ही जोपर्यंत तुम्ही अवेलेबल करणार नाही, तुम्ही जोपर्यंत आम्ही तुम्हाला शिक्षक देणार नाही आम्हाला, तोपर्यंत आम्ही इथून इथं हलणार हलणार नाही.
दोन शिक्षक सात वर्ग कसं सांगणार?
बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठं जाणार नाही. पुढची कारवाई तुमच्या हातात आहे सर. बसवायचं नाही बसवायचं तुम्ही ठरवा.
नाही बसवायचं
पण ते आदेश मी काढले का?
नाही, तुम्ही वरच्याशी चर्चा करा, सरांशी बोला, वरच्या लेवलला चर्चा करून ठरवा.
म्हणजे ते कोणी करा सर, आम्हाला तुम्ही बोलवा ना सर, त्याला बोलवा, सीओ सीओ बोलवा, आम्हाला काय करायचं आहे,
आम्हाला एक शिक्षक द्या, आमची एवढी रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
बोलवा सर्वांना बोलवा, आम्ही थांबू सर, इथंच थांबू सर आम्ही.
आम्ही थांबतो ना. हा, चला चला चला.
बोलवा.
आम्ही जसे आलो ना सर, तुम्ही वरिष्ठाला कळवा.
कळवलेलं आहे मी.
शिक्षकाची मागणी केली आहे म्हणून सांगा.
बोलणी पण झाली, पण ते आता काय जो आदेश आहे तो कॅन्सल करणे स्टेप बाय स्टेप.
नाही हो सर, जवळ केळापूरच्या केळापूरच्या शाळेमध्ये सर सात सात शिक्षक राहते सर दुर्गम भागामध्ये.
अहो साहेब, आम्ही तुम्हाला आम्ही तुम्ही का म्हटलं?
अहो दाखवा ना सर आम्हाला किती कोणत्या शाळेत किती शिक्षक आहे दाखवा आम्हाला, दाखवा.
दाखवा सर, तुमच्या
आम्ही आम्ही आता निघून जातो ना आम्ही.
एक एक मिनिट सर, तुम्ही म्हटलं रवींद्र कुंबरे सरांची गोष्ट करताय. आम्ही तुम्हाला म्हटलं होतं का एखाद्या ते पालकांनी म्हटलं का तोच सर शिक्षक पाहिजे म्हणून तुम्ही म्हटलं. आम्ही फक्त शिक्षक मागासाठी आलो. तुम्ही कुंबरे सरांची गोष्ट काढली. आम्ही कोणता शिक्षक, आम्हाला फक्त एक विषय शिक्षक हवा. कशासाठी विषय शिक्षक असा मग साहेब, त्याच्यामध्ये जर विषय शिक्षकच नसला तर तो विषय कसा पुढे ढकलणार? ते विद्यार्थ्याला कसं ज्ञान मिळणार?
आता सर आता साहेब सहा
बरोबर आहे ते
मग
महिने झाले सर, इतिहास भूगोल एकही धडा नाही शिकवला सर.
तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात.
आता माझा मुलगा आहे सातवी वर्गामध्ये,
त्यांना अजूनही माहित नाही.
एकही त्याला मुलं
त्याला इतिहास माहीतच नाही तर काय आहे त्याला समोर कसा जाईल इतिहास माहित नसेल तर?
मग हा मग कसं आहे ते?
हा इतिहास घडील कसा? एक मास्तर बाहेर.
कमतरता
एक तर बाहेरच राहते तीन वेळा मीटिंग मध्ये इथं.
नाही, विषय भरतीचा नाही आहे सर. तुम्ही ऍडिशनल ज्या ठिकाणी आहे ऍडिशनल शिक्षकाची तिथून ताबडतोब आम्हाला डेप्युटेशनवर चना केला एक शिक्षक द्या.
एक एक डेप्युटेशन द्या.
आमची एवढीच मागणी आहे, बरोबर आहे ना?
हो हो.
जो जोपर्यंत कुंबरे सर येणार नाही आमच्या शाळेवर, तीस एप्रिलला त्यांचा करार संपल ना, एक एक मेला येणार ना ते, तोपर्यंत द्या ना आम्हाला पर्याय.
एवढ्या द्या तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
हो
तुम्ही आठ आठ दिवसात देणार होती म्हणजे सतरा तारखेला, सतरा तारखेला आता एक महिना होऊन
हो, ठीक आहे ना.
ठीक आहे, सरांना काम करू द्या,
चालला.
एक काम करा, तुम्हाला मी
जरा चर्चा करतील सर, मागणी करतील, आपण बाहेर थांबू तोपर्यंत.
जरी शिक्षक अवेलेबल नाही झाला तरी उद्यापासून तुमच्या शाळेवर एक शिक्षक शंभर टक्के.
नाही, ऑर्डर द्या ना, ऑर्डर द्या, ऑर्डर द्या.
नाही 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 ऑर्डर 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 द्या सर, ऑर्डर शंभर टक्के. अहो सर ऐकून सर एक महिना झाला सर, का नाही तेच सांगून राहिले.
नाही नाही साहेब,
ऐका, माझा माझा ऐकता का?
नाही नाही
शिक्षक काय माझ्या खिशात नाही.
नाही ठीक आहे ठीक आहे सर.
मला माझ्या
अहो सर नाही सर, शाळेत जाऊन मुलंही काय शिकणार आहे साहेब? हो साहेब, साहेब शाळेत जाऊन मुलं काय शिकणार आहे?
साहेब तुम्हाला शिक्षक तुम्ही शिक्षक त्याला द्या असं खिशातून द्या असं म्हटलं नाही.
नुसतं जेवण करून अभ्यास. चला चल चल चला चला चला
तुम्ही आज शिक्षकाचा ऑर्डर काढा, एका एका शिक्षकाची ऑर्डर काढा, आम्ही
ऑर्डर काढायला
तुम्ही ऑर्डर हातात घेऊन आम्ही
बस, आम्हाला आदेश द्या, आम्ही जाण्यास तयार आहोत. शिक्षकाचे आदेश द्या आम्हाला.
आदेश द्या, शिक्षकाचे आदेश आम्हाला द्या.
आजच देणार आहे साहेब. साहेबाला जरा आपण काम.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.